सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट. आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या बाजार समितीवर हरभऱ्याला किती रेट भेटतोय कमेंट करायला विसरू नका.
शेतकरी मित्रांनो बघा, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झालेली आहे 42 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो हरभऱ्याला 7500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ते मुंबई. आवक झालेली बघा 895 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे महाराष्ट्रामधील ख्यातनाम बाजार समिती, ती म्हणजे जळगाव. आवक झालेली बघा 17 क्विंटल आणि सर्वात जास्त भाव इथे त्या ठिकाणी जळगाव बाजार समितीमध्ये मिळाला आहे. कमीत कमी भाव भेटला 9605 रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटला आहे 9605 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झालेली आहे बघा 36 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6950 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7400 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यापुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक झालेली आहे बघा 1800 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5060 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5375 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती म्हणजे मेहकर. आवक झालेली आहे 1060 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5150 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती म्हणजे यवतमाळ. आवक झालेली बघा 1576 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये 5275 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक झालेली बघा 4485 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो तो म्हणजे 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये 5200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक झालेली बघा 2970 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय तो म्हणजे 4930 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5165 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे चिखली. आवक झालेली आहे 433 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 4711 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5321 रुपये प्रति क्विंटल.